CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कोतवाल बर्डीतील स्फोटानंतर नागपूर ग्रामीण पोलिसांची औद्योगिक सुरक्षेसंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक. नागपूर कळमेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एशियन फायरवर्क कंपनी कोतवाल बर्डी येथे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी स्फोट झाला. या दुर्घटनेत दोन कामगारांचा मृत्यू झाला तर तीन कामगार गंभीर जखमी झाले आहे. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. या पार्श्वभूमीवर अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी पोलीस भवन येथे औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत अप्पर संचालक विनायक लोंढे आणि उपसंचालक माधवरत्न पारखी उपस्थित होते. बैठकीत औद्योगिक दुर्घटनांचे प्रमाण कमी करण्यासाठी विविध उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली. बैठकीनंतर पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी महत्त्वाचे निर्देश दिले. औद्योगिक सुरक्षेसंदर्भात संचालक मंडळाने जारी केलेल्या नियमांचं पालन न करणाऱ्या आस्थापनांवर कठोर कारवाई करण्यात येईल. औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालयाने बंदी घातलेल्या कंपन्या जर आदेशाचे पालन करत नसतील तर स्थानिक पोलिसांच्या मदतीने आदेशाची अंमलबजावणी करण्यात यावी. अशा नियमांचं उल्लंघन करणाऱ्या आस्थापनांच्या मालक, व्यवस्थापक किंवा जबाबदार व्यक्तींवर भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावेत. कोतवाल बर्डीतील दुर्घटनेनंतर औद्योगिक सुरक्षेच्या नियमांचे काटेकोर अंमलबजावणी करण्यावर भर देण्यात आला आहे. CT India News साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.